ओव्हरऑल या कॉन्व्हर्सेशनवरून एक गोष्ट लक्षात आली आहे की you have no filter. तू जशी आहे तशी इथे सुद्धा आहेस आणि घरामध्ये सुद्धा अशीच आर्या आम्हाला बघायला मिळाली. सो तरी ना तुला बऱ्याच जणांनी आतमध्ये जज केलं, जसं की आर्या खूप बालिश आहे असं म्हटलं गेलं, किंवा आता जे अरबाजचा जो सीन सांगितला किंवा वैभवचा, तर it is a very natural instinct. म्हणजे कोणाकडे आपण अट्रॅक्ट होणं हे खूप नॅचरल आहे, सगळ्याच मुली होतात <laughs> आणि सगळी मुलं सुद्धा होतात, पण तरी त्या गोष्टीवरून तुला जज केलं गेलं. तर तुला नेमकं काय वाटलं की बाबा मी आहे, रिअल आहे, मी खरी आहे आणि माझ्या खरेपणाला लोक जज करतायत एवढे, तर तुझे एक्झॅक्ट इमोशन्स काय होते?
माझे एक्झॅक्ट इमोशन्स होते की सगळ्यात पहिले माझं नॅचरल रिॲक्शन निघालं की to suppress the kid inside me. कारण की मी अशी होती की I am fun loving, मी मस्ती मस्ती करणार आहे ते. पण मी हे नोटीस केलं, जसं DP दादांना लोक असं म्हणतात ना की अरे मस्ती मस्ती करतात, तर त्यांच्या ओपिनियन्सला लोक सहसा असं होतं जे नाही व्हायला पाहिजे पण होतं की जे खूप जास्त मस्तीखोर असतात ना, फन लव्हिंग असतात, तर सिरियस टॉपिक्समध्ये अरे यार हा ठीक आहे हा मस्तीच करतो. सो इनिशियली आपल्या ग्रुपच्या व्हॅलिडेशनसाठी मी खूपदा सप्रेस केलं की जे स्टार्टिंगला नवरे साहेब वगैरे चालू होतं बिग बॉस सोबत, I stop that की अरे आपल्या लोकांसाठी नाही नाही बाबा, ग्रुपचं व्हॅलिडेशन, ग्रुपचं मला हे पाहिजे. बट then eventually ना मला जेव्हा कळलं की आपण काही केलं, एक माझं वर्षाताईंसोबत डिस्कशन झालं होतं याबद्दल की मी काहीही जरी केलं तरी तेच होणार आहे. एक लोकांचं ऐसे भी करो तो मला एक ती स्टोरी आठवली होती की गध्यावर एक गधा असतो आणि एक नवरा बायको जात असतात आणि मग लोक म्हणतात अरे कैसे है वो, बायकोला असंच ठेवताय, त्याला बसू, तिला बसव. मग ती बसते तर अरे कशी बायको आहे, नवऱ्याला बसव. मग दोघंही बसले तर अरे कशी आहे, त्या गध्याच्या बद्दल विचारच नाही करताय. सो मला एवढं कळलं की मी काही जरी केलं ना, people will always talk, so rather I just be me. Madam मी मी राहणार दॅट. मग ते झालं, मी सप्रेस करणं सोडलं आणि बोलणं स्टार्ट केलं.
And it eventually worked in your favour.
आणि I think ही गोष्ट बाहेर आलेली आहे की नाही I have no idea, but वर्षाताईंनी मला एक गाणं म्हणून दाखवलं होतं की हे गाणं आर्या मला वाटतं की तुझ्यासाठी आहे. तुम्ही ते गाणं ऐकलं असेल तर की एका तळ्यात होते बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तळ्यात एका, आणि तो राजहंस असतो. So she told me that because मी त्या घरात सगळ्यांपेक्षा खूप वेगळी होती. I am like, असं नाही म्हणताय मी की पॉझिटिव्ह निगेटिव्ह, माझ्यात पण निगेटिव्ह पॉईंट्स आहे, माझ्यात पॉझिटिव्ह पण आहे, but I was a different personality all together. People see me as की अरे ही ही म्हणजे आम्ही नाही पाहिलं, एज ग्रुपमध्ये पण त्यांच्याशी लहान आहे ना मी. सो
पण आर्या, याच मुद्द्याला तुला असं वाटतं की तुला सपोर्ट नाही मिळाला? कारण इंडिव्हिज्युअल गेम तर असतो बिग बॉसमध्ये, पण तिथे दोन ग्रुप आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. तुझा इंडिव्हिज्युअल गेम सुरू होता हे मान्य आहे, पण तुला जो सपोर्ट हवा होता टीमकडून तो मिळाला नाही असं वाटतं आज?
मला असं वाटतं की त्यांचा विश्वास जिंकायला वेळ लागला, पण इव्हेंच्युअली जर बघायला गेलं तर जेवढे नॉमिनेशन्समधले आलं तर शेवटचे फक्त 2 लोकं होते आमच्या ग्रुपमधले, अभिजित दा आणि DP दा, यांना सोडून बाकी लोकांनी मला नॉमिनेट नाही केलं. पण वेळोवेळी ते झालेलं आहे. आता नॉमिनेशन सोडा, जर आपण बघितलंय ना तर नव्हता तो सपोर्ट, कारण की जेव्हा वेळ आली तेव्हा मी आपलं सेल्फलेसनेस ठेवून आपल्या ग्रुपसाठी नेहमी निक्कीला किंवा ए टीमला भिडली नडली आपल्या टीमसाठी. सो मला ते वाटलं आणि मला नेहमीच वाटलं आणि ते सगळ्यांच्या तोंडावर होतं बी टीमच्या की मला in fact I was the one ज्यांना त्यांना बसून मी त्यांना बोलली होती की मला हे माहिती आहे की उद्या जाऊन आपल्या ग्रुपमधलं एकही व्यक्ती असेल आणि मी असेल तर दोघांमधनं कोणालाही सेव्ह करण्याची वेळ आली तर तुम्ही त्या दुसऱ्या व्यक्तीला चूज कराल. I knew that and I was still giving my best selflessly for my team.